मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही काळांना जाणतो. आपल्या मनात जेही विचार येतात ते सुद्धा आपल्याला माहिती असतात, पण कोणत्या काळाबाबत आपण जास्तीत जास्त विचार करतो हे जर आपण जाणले तर नक्कीच लक्षात येईल की आपण वर्तमान काळाबाबत जास्त विचार न करता भूतकाळ आणि भविष्यकाळ यातच जास्त रमतो. पण मित्रांनो, आपला जोही काळ हा सद्यस्थितीत जात आहे हा काळ महत्त्वाचा आहे. याला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्या काळात रमून आपण सध्याचा आनंद घेऊ शकत नाही. आपले हे व्हायचे आहे, या गोष्टीमुळे मला चांगले वाटले नाही, कालचा दिवस माझा चांगला गेला नाही आणि त्यामुळेच उद्याचा दिवससुद्धा चांगला जाणार नाही, असे नकारात्मक आणि नकारात्मक खूप भूतकाळ आणि भविष्यकाळाबाबतच विचार आपल्यात येतात आणि सध्याचा वर्तमान काळ हा आपला नाराजीमध्ये, निराशेमध्ये जातो, अस्वस्थतेमध्ये जातो. म्हणून आपण हे कार्य करायला पाहिजे की आपला वर्तमान काळ हा कसा चांगला जाईल, वर्तमानात मी आनंद कसा घेऊ शकेल, याच काळाला मी कसे चांगले बनवू शकेल, हा क्षण कसा चांगला जगू शकेल. म्हणजेच याच काळातील आनंद घेणे आपण शिकलो पाहिजे, याच काळातील खुशी प्राप्त करणे आपण शिकलो पाहिजे, याच काळामध्ये खूप चांगले आणि खूप चांगले जगणे आपण शिकलो पाहिजे. म्हणजे वर्तमान काळाला खूप चांगले आपण बनवले पाहिजे. म्हणजे जीवनामधील प्रत्येक वेळेला आपण समाधानाने जीवन जगू शकू. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.